दिनांक 26 सप्टेंबर 2024 रोजी जिल्हा परिषद शाळा महिर, तालुका साक्री येथे सामाजिक वनीकरण क्षेत्र साक्री अंतर्गत एक पेड माँ के नाम कार्यक्रम संपन्न झाला. साक्री तालुका सामाजिक वनीकरण विभागातर्फे वन संवर्धनाचे महत्त्व शालेय विद्यार्थ्यांना माहिती व्हावे या शासनाच्या उपक्रमाच्या माध्यमातून साक्री येथील सामाजिक वनीकरण विभागाच्या कर्मचारी श्रीमती उषा भिला साळुंके ह्या जिल्हा परिषद शाळा महिर येथे आले असता त्यांनी पर्यावरण व जंगलाचे महत्त्व विद्यार्थ्यांना विशद केले. त्याप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र आहिरे, शिक्षिका श्रीमती नंदा बोरसे व ग्रामपंचायत अधिकारी जितेंद्र सुभाष बोरसे इत्यादी उपस्थित होते. शाळेच्या आवारात वृक्षारोपण करून कार्यक्रमाच्या शेवटी श्रीमती उषा भिला साळुंखे यांनी पर्यावरण प्रतिज्ञा घेऊन कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. सदरचा कार्यक्रम माननीय संजय मोरे, विभागीय वन अधिकारी धुळे, माननीय कौतिक ढुमसे, सहाय्यक वनसंरक्षक सामाजिक वनीकरण विभाग धुळे, माननीय श्रीमती सरोज मोरे, वनक्षेत्रपाल सामाजिक वनीकरण साक्री, माननीय कल्पेश लांडगे, वनपाल साक्री यांचे मार्गदर्शनाखाली श्रीमती उषा भिला साळुंखे, सामाजिक वनीकरण साक्री यांनी आयोजित केला होता. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे. दिनांक 26 सप्टेंबर.